मिरजेतील आदर्श शिक्षण मंडळ येथे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली नामदार चषक मिनी ज्युनियर राज्यस्तरीय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेचे आयोजन बुधवार 24 जानेवारीपासून करण्यात येणार आहे. महाराष्ट्र व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या मान्यतेने सांगली जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन व आदर्श शिक्षण मंडळ मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 24 जानेवारी ते 26 जानेवारी 2024 रोजी मिरजेतील किल्ला भाग या ठिकाणी असणारे आदर्श शिक्षण मंदिरच्या मैदानात या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. 8 विभागातून मुलींचे 8 संघ आणि मुलांचे 8 संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेत जवळपास 200 खेळाडू उपस्थित राहणार असल्याची माहिती मुख्याध्यापिका ममता भोकरे यांनी दिली आहे. सदरचा बहुमान मिरज तालुक्याला प्रथमच मिळाल्यामुळे आदर्श शिक्षण मंडळ मिरज, सांगली जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन यांनी नामदार चषक मिनी ज्युनियर राज्यस्तरीय स्पर्धा सांगली जिल्ह्यास व महाराष्ट्रास भूषणावह ठरतील अशा पद्धतीने यशस्वी करण्याचं मनोगत व्यक्त केलं आहे.
नमस्कार, मी सौ ममता भोकरे, आयडल स्मार्ट स्कूलची मुख्याध्यापिका. दिनांक 24 ते 26 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या मान्यतेने व आदर्श शिक्षण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आदर्श शिक्षण मंदिर किल्लाबाग येथे मिनी ज्युनियर राज्यस्तरीय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा आयोजित करीत आहोत. जिल्ह्यातील मिरज तालुक्याचा प्रथमच हा बहुमान मिळाल्याने सामना समितीचे अध्यक्षा सौ विनिता करमरकर व सौ हेमा शिंदे, उपाध्यक्षा, आदर्श शिक्षण मंडळ मिरज व सांगली जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन यांनी नामदार चषक मिनी ज्युनियर राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा सांगली जिल्ह्यास व महाराष्ट्रास भूषणावह ठरवतील अशा पद्धतीने यशस्वी करण्याचाही मनोदय व्यक्त केला आहे. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी श्रीमती वीणा फडके, सौ हेमा देवन, सौ अपर्णा कोलगुड व बरेच लोकांनी विशेष परिश्रम घेतले आहे. या नामदार चषक मिनी ज्युनियर राज्यस्तरीय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्रामधून 8 विभागातून 8 मुलींचे व 8 मुलांचे संघ सहभागी होणार असून जवळपास 200 खेळाडू, 20 पंच अधिकारी, पदाधिकारी, स्वयंसेवक असे 300 जणांचा सहभाग होणार आहे. या स्पर्धा आदर्श शिक्षण मंदिर किल्लाबाग मिरज येथे होणार आहेत. तरी या स्पर्धेला सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या स्पर्धेला प्रतिसाद द्यावा अशी मी सर्वांना विनंती करते.